तर नमस्कार दोस्तांनो, बघा आता आंघोळ केली बघा, 11 वाजले आज दवाखान्यात यायला, म्हणजे ॲडमिट आहे आबा. रात्री पण तिथंच होतो मुक्कामला. अण्णाला तुम्हाला सांगतो, सकाळी अण्णाला लावलं होतं आंघोळ करायला. अण्णा आंघोळ करून येऊन तिथं गेलं दवाखान्यात. आता तिथं अण्णा आल्यानंतर मी आलोय आंघोळीला. आता जेवण ही सकाळ सकाळचं काय अण्णा लवकर आल्यामुळं जेवण झालं नव्हतं, म्हणून आता मी जेवण ही सगळं घेऊन जाणार आहे बघा. आबाला ही जरा जास्त गडी दमछाक झाली आहे गड्याची, गड्याला जुलाब उलटी सगळं संगच लागलं या, त्यामुळे जरा गड्याची जाम हे झालं आहे. दिलेली सफरचंद ही सगळी तिथं घेऊन पण आता म्हणलं जेवण पण आपल्याला लागते हो, दुपारी इकडे तिकडं भूक लागली तर मला सांगतो आपल्याला पण जेवण लागते. अजून मी जेवण केलं नाही, नुसतं आंघोळ करून आपलं बसलो या. काय करायचं, याप लागतंय मागं तुम्हाला सांगतो पळापळ मायदाळ तुम्हाला सांगतो रातभर मच्छरनं फोडलं, झोप नाही त्याच्या आईला त्याच्या मायदाळ दवाखान्यात मच्छर. ती म्हणते ती ना दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी तेवढी कधी चढू नये, आणि तसंच आहे बघा. आदल घडली राव रात्रभर. एवढं पूनमला 7-8 दिवस नेलं पर येऊन जाऊन करत होतो, पण डॉक्टर म्हणलं नाही ह्याला ॲडमिटच करून घ्यायला लागते म्हणलं, ती जास्त ही झालं आहे म्हणून ती ॲडमिट केलं आहे बघा. तुम्हाला सांगते तिथं आता येऊन जाऊन करतो या. अजून किती दिवस लागतील तर काही सांगू शकत नाही, पण आता जेवणही जाऊन जरा आता गड्याला जरा चारतो जरा जेवण. मी पण आता जेवण जातो. काय रात्री तुम्हाला सांगतो 2 वडापाव खाऊन झोपलो, 2-3 वडापाव, पोट दंबारलं तुम्हाला सांगतो. बाहेरचं खाण्यानं ही होते हो, आपली घरची ती घरची. आता घरी यायचं म्हणलं का म्हणलं 10-12 किलोमीटर बिना कामाचं यायला लागतं या, म्हणून आपलं तथं मी पिन अण्णा पिन तथंच तुम्हाला सांगतो तिथंच बसलो. सकाळ लावलं अण्णाला आपलं आंघोळीला, अण्णा फ्रेश होऊ सगळं होऊन आलं का मी आता आलो. आता मी पिन झालो फ्रेश ही, आता मी पिन जाणार आहे. पुन्हा मला जेवण घेऊन आता स्वयंपाक ही बनवला त्यानं, जेवतो आपलं 4 घास खातो आपलं न जातो. घरात तुम्हाला सांगतो माणूस जर आजारी असला ना कसलंच करमत नाही, लय दिवस बेकार जातो या. सगळ्याच्या घरी सुखात असावं, जे जे दुश्मन असू द्या, पण त्याच्या त्याच्या घरात आपला सुखी असलेला चांगला असतं या. वाईट आहे हो हे दवाखाना. म्हणजे माणसाचं म्हणतील ना सगळ्यात श्रीमंत माणूस तोच आहे ज्याचं शरीर निरोगी आहे का तीच माणूस श्रीमंत आहे. किती पैसा असला काय असलं तर कोट्यधीश असला म्हणून काय माणूस काय जगणार आहे का तुम्हाला सांगतो, अजिबात जगत नाही. शेवटी पैशाच्या जोरावर जगतोय माणूस, पण किती त्याला शरीर आहे तोपर्यंत. पैशा जोरावर मस्त रक्त फिल्टर करते ती, लाख लाख लपडी करते ती, पण ते पैसे जोरावर शरीर मग खंगत जाते. गोळ्या औषध शरीराला लागलं म्हणजे ते शरीर खंगत जाणं. हाय तसं निरोगी ते निरोगी ते निरोगीच असते शेवटपर्यंत. बटाट्याचं कालवण केलंय तुम्हाला सांगतो बघा पूनमनं बटाट्याचं कालवण केलं या.
आंब्याच्या फोडी पण आहे त्या बघा. बघा, वगैरे ना आंबा दिलं तर त्याच्या ही फोडी केली द्या, चपात्या केल्या द्या, खातो. अनुराधा जेवली का? होय. बसा खाली. हां, खाली बसा. काय मटण आणायचं का तुला? हां हां, मटण आणायचं का? बघा, ही आंब्याचं आपलं हळद मीठ लावले ह्याला. असलं बघा गावाकडेच भेटते, सिटीत भेटत नाही. गरम कसं लागतं घे?
कालवणाच्या ह्याच्यात ताट ठेवलेलं होतं.
लय गरम लागायला लागलं. उन्हात ठेवलं तर काय तुम्ही?
कशाला, आत्ताच आणलं इकडं घरात. ते नुसतं मीठ खाते चाटून.
खाऊ दे, खाऊ दे. दिवस दिवसेंदिवस वाईट यायला म्हणलं काय तर चांगलं होईल, ती जास्तीत जास्त वाईट व्हायला लागलं. या चांगलं व्हायची अपेक्षा करतोय, पण दिवस वाईटच यायला लागले आता. आज चांगलं होईल, उद्या चांगलं होईल का ग बाई? हं? पडलं की ही लेकी माया अशी असते बघा. बस बस बस, आता नको मला. बस, खातो.
ती चाटून चाटून देते जरा मीठ चाटून दे.
आंब्याच्या कैऱ्या खरं बाहेर लागते बरं का.
तुला त्यांना देते.
बारक्यापणी लय खायलो. आता घरात आजारी पडलो नाही म्हणजे मोना आणि मी, आम्ही दोघंच राहिलो शाबूत.
म्हणणं का तसं नाही तर अजून तुम्हाला लागायचं तिथनं.
हा, सगळी आजारी पडली आणि ह्या बारींची दुखणं जे आलं एवढं लय किरकिर. ह्या किरकिरीनं माणसाचं जेवण नसलं गेल्यामुळं, ह्या घरातल्या टेन्शनमुळं शरीरातल्या पेशी सगळ्याच्या कमी झाल्या. आता आबाच्या पेशी कमी झाल्या, ते रिपोर्ट आले, मला हे आलं, ECG काढला, छातीत काही दोष नाही, ती नशीब. माणूस टेन्शन गोखतोय हो. माझं कसं आहे, मी फडा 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 बोलून मन मोकळं करतो, पण ते आमचा गडी कसा आहे, गोखत बसतो. कुठली पण गोष्ट असू द्या, ती जास्त असा तंडत नाही. मी कसा आहे, आरला कार करतो, पण त्याचं तसं नाही. शांत कोणी बी नाही, ती मी एखादा शब्द उलट बोललो तर ती शांत बसणार, उलट आर कार करणार नाही, गोखत बसणार तसंच मनात.
फाडणारी बोलून दावलेलं मन मोकळं होतं, पण जी माणूस गोकून ठेवतो का त्या माणसाचं खरं लय वेगळं असते कंडिशन. त्यामुळं तुम्हाला सांगतो, फाटणारी बोललेलं सगळ्यात चांगलं. मनात गोकून कोण ठेव कसं असेल, जसं दिवस आले तसं आपल्याला राहावं लागणार आहे. संकट काय आपल्याच नाही, देवाला सुद्धा संकट आहे ती. आपण तर माणसं आहे, त्यामुळे संकटाला जुमानायचं नाही. फक्त वाईट काळात साथ दिली पाहिजे एकमेकाला. काय खा खा खा, काय करते का? खाते, खा खा. वाईट काळात साथ दिली पाहिजे एकमेकाला. भाव असू द्या, कोण पण घरातला व्यक्ती असू द्या, पण ते आजारी पडल्यानंतर त्याचं आतडं हल्लं पाहिजे. ती माणूस खरं प्रेमळ म्हणला पाहिजे. घरातला माणूस आजारी आणि ती माणूस घरात निवांत शांतपणे जरी बसत असेल, मोकळी काळजी करण्यात काय उपयोग नाही. काळजी खरं अंतकरणातनं पाहिजे, अंतकरणातनं काळजी पाहिजे. तुम्हाला सांगतो, अंतकरणातनं काळजी असेल तर सगळं मन कुठलं बिन हलतंय. अंतकरणातनं जर काळजी नसेल, नुसतं माझा हे आहे, माझा ती आहे, माझा अमुक आहे, माझा तमुक आहे म्हणून काय उपयोग आहे सांगा. माणसाचं हृदय आतडं हललं पाहिजे. कुठला का माणूस असो ना, घरातला कुठलाही व्यक्ती असू द्या, घरातलाच माणूस आधार देणार आहे. संकट काळी घरातलाच माणूस आधार आहे. ती म्हणते ती ना, पावना त्या टोकास न्यूज तर माणूस इथं लोळून जायचा. तसा घरातला माणूस जर प्रेमळ असेल तर बरं का, घरातला माणूस जर कठोर मनात असेल तर काय उपयोग येत नाही, कोण सुद्धा उपयोग येत नाही. त्याला आतडं कवळं लागते, आतडं हल्लं पाहिजे त्याचं. त्या व्यक्तीचं आतडं हल्लं तरच सगळं गोष्ट हा करू शकते. माणसाचं मन हल्लं पाहिजे, माया पाहिजे, थोडक्यात माया पाहिजे हो. माया आहे तर सगळं आहे. नुसतं हा माझा ती माझा म्हणून उपयोग नाही, माझा भाव आहे म्हणून उपयोग नाही. त्या भावावर संकटाला जर धावून जाणारा ते खरा भाव. नुसतं नात्याला भाव आहे म्हणून काय करायचं हो? मानलेला भाव असू द्या, पण त्या भावावर वेळ आली का ते भाव पळत आला पाहिजे. मग ते मानलेला सुद्धा भाव खरा असू शकतो. बरोबर आहे का नाही सांगा? पण तसे माणसाची वृत्ती पाहिजे. उगं नुसतं म्हणायचं ही माझा भाव आहे, काय लागा भावात. चांगल्या काळात कोण पण साथ देतं, पण वाईट काळात जो साथ देतो ना तो खरा आपला माणूस असतो मित्रांनो.